तालुकाभर, गाव पातळीवर, वाडी वस्तीवर हिंदुत्वासाठी जे अतोनात मेहनत घेतात आणि त्या मेहनतीचं फळ म्हणजे या ठिकाणी उपस्थित असलेला तरुण वर्ग, असं ज्यांनी या हि-, संकल्प हिंदू राष्ट्र अभियानासाठी आपलं आयुष्य वाहून घेतलं, असे आपले सर्वांचे आदरणीय आदरणीय कमलेशभाई कटारिया यांनी विनंती करतो, यांना विनंती करतो त्यांनी संबोधित करावं.
ओम ओम मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये, श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. बोलो सियावर रामचंद्र की. महाराज, पानिपतचं युद्ध जिंकणार होतो असं म्हणतात की त्यांनी हरवलं, त्यांनी हरवलं नाही, पानिपतातल्या थंडीनं युद्ध हरवलं. अशी परिस्थिती पुन्हा आपल्यावर उद्भवू नये. जर यांना आवाज निघत नाही, ती थंडी पानिपतच्या मराठ्यांनी भोगली आणि हरले, ती परिस्थिती आपल्यावर येऊ नये म्हणून बोलो एकदा जरा जोरदार, बोलो सियावर रामचंद्र की की, बोलो सनातन वैदिक हिंदू छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, क्रांती सूर्य महाराणा प्रताप शौर्य शिरोमणी गुरु गोविंद सिंह जी महाराज की. बोलो जय श्रीराम, जय श्रीराम. अंश ज्यांच्यात आहे, जगाच्या कल्याणासाठी हलाहल कंठात धारण करणाऱ्या काशी विश्वेश्वराच्या रूपात इथं जे लिंग स्वरूपात प्रस्थापित आहे, अशा पुण्यभूमीत ब्रह्मलीन काशीगिरी बाबांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या पुण्यभूमीत, जिथं भगवे वस्त्र धारण करून हिंदू धर्माच्या प्रचारासाठी, आध्यात्मिक उन्नतीसाठी संत मंडळी आहेत. अवघ्या जगी नाम विठ्ठल विठ्ठल असा वसा घेतलेली वारकरी संप्रदायातली, पांडुरंगाचं नाम दारोदारी पोहोचवणारी, पांडुरंगाचं कीर्तन घरी घरी पोहोचवणारी वारकरी संत मंडळी. आणि सगळ्यात महत्वाचं, मारुतीरायांचा आदर्श घेऊन, छत्रपती श्री शिवाजी शिवाजी महाराजांच्या विचाराचा वारसा घेऊन गावोगावी अखंडपणे शौर्य संपन्न, चारित्र्य संपन्न हिंदू धर्मासाठी झटणारी, सतत अखंड एकशे एकोणचाळीस आठवडे चालिसा करणारी. आणि आजचा हा जो चालिसा आहे, एकशे चाळीसावा चालिसा, देव, देश आणि धर्म याच्या सबलीकरण, संरक्षण आणि सेवेसाठी मारुतीरायांच्या चरणी समर्पित करणारी धर्मसेवक मंडळी आपण सगळ्यांच्या चरणी जय श्रीराम.
थांबणार आहे, इथून खरं काम सुरू होणार आहे. इथल्या प्रत्येक लोक, इथल्या प्रत्येक व्यक्तीला सांगावं लागणार आहे, ज्यांनी परवाच्या निवडणुकीत आमच्यावर सगळ्या गोष्टी कुरघोड्या करू पाहत असतील, त्यातल्या प्रत्येकाला आणि देशातल्या प्रत्येक त्या त्या लोकांना सांगावं लागणार आहे की हा भारत देश हिंदूंचाच होता, तो हिंदूंचाच आहे आणि येणाऱ्या काळातही हिंदूंचाच राहणार आहे. आणि तो जोपर्यंत या देशाचं हिंदू राष्ट्र होत नाही तोपर्यंत संकल्प हिंदू राष्ट्र अभियानचा हा चालीसा अखंड न थांबता असाच मारुतरायांच्या कृपेनं चालत राहणार आहे. हे आमचं ध्येय आहे. सुरेश भाऊ, आजच्या एकत्रीकरणाचा मुख्य उद्देश एकशे चाळीसावा सप्ताह तर आहेच आहे, पण नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेचं चिंतन देखील व्हायला पाहिजे. या दृष्टीने या हिंदूंचं एकत्रीकरण आहे. उत्तर प्रदेशच्या भूमीतून प्रभू रामचंद्रांचं भव्य मंदिर अयोध्येत बांधून एक हिंदुत्ववादी, प्रखर हिंदुत्ववादी राजकारणी, एक संन्यासी, एक साधू योगी आदित्य नावाचा व्यक्ती महाराष्ट्रात येतो छत्रपती शिवप्रभूंच्या भूमीत. महाराष्ट्रातली जनता ही अठरा पगड जातीतलं सगळं भेद विसरते, जाती विसरते, पंथ विसरते, भाषा विसरते, सगळ्या गोष्टी विसरते आणि भरभरून हिंदुत्वाच्या नावावर सरकारला मतदान करते आणि याचा परिणाम महाराष्ट्रात हिंदू हिताचं सरकार स्थापन होताना आपण सगळे पाहतोय. हा आनंद जरी असला तरी सिल्लोड त्या बाबतीत दुर्दैवी ठरला. आपण सगळ्यांचं दुर्दैव हिंदू हिंदू एकत्रीकरणाचा प्रयत्न कुठेतरी काही अंशी आपल्याकडून थोडंसं कमी पडला. आपण सगळे थोड्याशा फरकानं आपण सगळ्यांनी थोडंसं कमी कमतरता झाली. काय आहे, निवडणुकीचं ज्यावेळेस सगळं निकाल लागला, दोन तीन दिवसानंतर ते लोक बोलत होते की त्यांनी आपल्याला मतदान नाही केलं, त्या लोकांनी आपल्याला मतदानच नाही केलं. महाराजांच्या बोलण्यातून आलं. ते कधी आपल्याला मतदान करणारच नव्हते. ही तुमची आमची भोळी भाबळी अपेक्षा होती, ते कधीच आम्हाला मतदान करणार नव्हते. त्यांनी मतदान करताना ते लोक बघत नाही की चांगला माणूस आहे की वाईट ना माणूस आहे, न्याय की अन्याय आहे, हुकुमशाही की जुलूमखोर आहे, ते काहीच बघत नाही. ते मतदान करताना फक्त फक्त आणि फक्त बघतात अपनेवाला. ते मतदान करताना फक्त बघतात, आमच्यासोबत बरेच सहकारी ज्यांना खूप त्यांच्यावर विश्वास होता, ते फक्त बघतात अपनी कौम का, आणि भगवा बाजूला ठेवून भडवे होणारे दळभद्री आपल्याकडेच असतात, त्यांच्याकडे नसतात. सुरेश भाऊ निवडणुकीच्या काळात ग्रुपवर मेसेज फिरत होता तुमच्याबद्दल. खरं तर अभियानातून आपण राजकीय विषयांवर बोलत नाही, पण आज गरज आहे म्हणून बोलावं लागतंय. तुमच्याबद्दल मेसेज फिरत होता की सुरेश भाऊ आर एस एस का आदमी है. सांगतो की आमच्या परिवाराचे नुसतं सुरेश भाऊ नाही, इथं बसलेल्या प्रत्येक हिंदूंचे संबंध राष्ट्रीय स्वयंसेवक संघासोबत आहेत आणि ते राहणार आहेत.
गर्वाने सांगतो, आमचे संबंध या देशाचं इस्लामीकरण करू पाहणाऱ्या P I P P F I शी नाही. आमचे संबंध देशात दहशतवाद घडवणाऱ्या हिजबुल मुजाहिदीन सोबत नाहीत. आमचे संबंध या देशातले आतंकी संघटन सिमी सोबत नाहीत. या देशात बॉम्बस्फोट घडवून आश्रय देणाऱ्यांसोबत आमचे संबंध नाहीच नाहीत. गर्वानं सांगतो, परत सांगतो, नुसतं सुरेश भाऊ नाही, इथं बसलेला प्रत्येक माणूस, कारण ज्या संघटनेतले लोक, ज्या इतक्या मोठ्या संघटनेतले लोकांनी लाखो प्रचारकांनी स्वतःच्या आयुष्याची राख रांगोळी करून हिंदू धर्मासाठी दिलं असेल, त्या संघटनेशी, त्या राष्ट्रीय स्वयं संघा स्वयंसेवक संघातली नुसतंच इथं बसलेले नाही, देशातल्या शहाण्णव कोटी हिंदूंचा संबंध आहे आणि तो तसाच राहणार आहे. हो, आम्ही संघाचं काम करतो, आम्ही हिंदुत्वाचं काम करतो, आम्ही संकल्प हिंदुराष्ट्र अभियानचं काम करतो आणि हा देश हिंदू राष्ट्र जोपर्यंत होते तोपर्यंत करत राहू आणि करतच राहणार. ह्या सगळ्या गोष्टीची खूनगाठ बांधून आपण सगळ्यांना पुढे जायचंय. आपल्यातले काही हिंदू जागृत करण्यासाठी आपण कमी पडलो, कमी पडलो कारण हिंदू बांधवांपर्यंत हिंदुत्वाचे तेजस्वी विचार आपल्याला पोहोचवता आले नाही. एका बाजूला तुफान पैशाची मारा होता, शासनातले शिक्षक लोक इतके मोठे कर्मचारी होते, प्रशासनातली पकड होती, आणि दुसरीकडे मोजके हिंदुत्वनिष्ठ प्रामाणिक कार्यकर्ते होते. भाऊ, असाच लढा पंधराशे शहात्तर मध्ये, मला हे बघ सगळं बघितलं ना, सरळ हल्दीघाटी आठवते. पंधराशे शहात्तर मध्ये अशीच परिस्थिती होती, लाखोंची फौज अकबरची, हत्ती घोडे सेना, आणि इकडे दुसऱ्या बाजूला महाराणांचे हजार मध्ये मोजणारे, बोटावर मोजणे इतके सैनिक, शस्त्रे नाहीत. अशा परिस्थितीत युद्धाचा दिवस आला, समोर मृत्यू दिसते तरी यातलं कोणी मागं हटायला तयार नाही. त्यावेळेस ते काय बनने लगी, कैसे लड़ेंगे, मात्र कुछ हजार लाखों से कैसे भिड़ेंगे, किंतु साहसी हिंदू पीछे न हटे, साहसी हिंदू पीछे न हटे, कहा सभी लड़ेंगे चाहे गर्दन कटे. योद्धा वही जो युद्ध के अंत तक लड़े, योद्धा वही जो युद्ध के अंत तक लड़े, योद्धा वही जो प्राण हाथों में लेकर हो खड़े, योद्धा वही जो वीरता का आयाम गढ़ सके, योद्धा वही जो दुश्मन की छाती पर चढ़कर उसे चीर सके. ये रण का वीर योद्धा दुश्मन की गर्दन धड़ से छाटेगा. लक्षात घ्या, ये रण का वीर योद्धा दुश्मन की गर्दन छाटेगा, ये रण का वीर योद्धा दुश्मन की गर्दन छाटेगा, ये रण का वीर योद्धा दुश्मन की गर्दन छाटेगा, और एक एक हिंदू दस दस मुगलों की गर्दन काटेगा, एक एक हिंदू दस दस मुगलों की गर्दन काटेगा. अशीच होती निवडणूक. आमच्या एक एक धर्मसेवकांना वाडी वस्ती तांडे पिंजून काढले, रात्रीचे दिवस केले. आणि सुरेश भाऊ, ज्या तालुक्यात लोक लाखोंच्या मताचे स्वप्न पाहत होते, ज्या तालुक्यात लोक चाळीस चाळीस आणि पन्नास पन्नास लाख पस्तीस हजार पाचशे चाळीस हिंदूंना पराभव जरी झाला असला तरी आपल्या भागात हिंदू एकत्रीकरणाची सुरुवात आहे.
याला पराभव म्हणताच येणार नाही. एक लाख पस्तीस हजार पाचशे एक लाख पस्तीस हजार पाचशे चाळीस हिंदू, इतक्या हिंदूंना एकत्रित आणणं, लक्षात ठेवा, सोशल मीडियावर काही लोक फडफड करतायत. इथेही त्या दिवशी महाराज निकालाच्या दिवशी आपल्या आश्रमासमोर काही लोकांनी फटाके वाजवण्याचा प्रयत्न केला. हमारी हार का जश्न मनाने वालों याद रखना, आम्ही निवडणूक विधानसभेची हरलोय, पण आमच्या मनात, मनगटात आणि मैदानात अभी तो पिक्चर बाकी आहे, लक्षात ठेवा. तुमची जागा तुम्हाला दाखवल्याशिवाय येणाऱ्या काळात सोडणार नाही. हा संघर्ष रस्त्यावर सुरू होणार आहे आणि त्यात हिंदू समाजाचं एकत्रीकरण आपण सगळ्यांना दाखवावं लागणार आहे. तसंही जोपर्यंत माणूस मनातून पराभव स्वीकारत नाही सुरेश, जोपर्यंत माणूस मनातून पराभव स्वीकारत नाही तोपर्यंत पराभव होत नसतो. असाच एका गावात एक गरीब मुलगा राहत होता महाराज. बिचारा दिवसा दिवसभर काम करायचा आणि रात्री अभ्यास करायचा, असं त्याचं जीवन चालू होतं. त्या काळी लाईटा बिटाचा काळ नव्हता, घरातल्या दिव्यावर सगळं चालायचं. घरातल्या चार कोपऱ्यात चार दिवे होते आणि चार दिव्यांवर त्याचा सगळं संसार चालायचा. असंच करता करता अन्न मिळाला नाही म्हणून रात्रीचं काम करायला बाहेर हातपाय धुतले, संध्याकाळी घरातून बाहेर निघाला. त्यावेळेस चारही दिवे बोलू लागले. मला विश्वासच राहिलेला नाही. त्या दिव्याचं नाव विश्वास. विश्वासघातकी झाली पण लोक, आपल्यातलेच लोक विश्वासघातकी झाले, त्या पोराला पोचत नाहीत. माझा आता या जगात काही राहून फायदा नाही, तो दिवा विझून जातो. दुसरा दिवा कष्टाचा. आता या कष्ट करण्याची मानसिकताच राहिलेली नाही. लोक दुसऱ्याच्यातलं ओढून खाण्याचा प्रयत्न करतात, मेहनत करायची मानसिकताच नाही. आपल्याकडे होते निवडणुकीच्या काळात काही कार्यकर्ते, खूप मोजकेच होते, खूप जास्त मोजकेच होते, ज्यांचं फक्त आणि फक्त लक्ष संध्याकाळी काय व्यवस्था होते आणि कोणाकडून काहीतरी मिळतं का. त्यांना काही घेणं नव्हतं उमेदवाराची परिस्थिती काय, ही लढाई अस्तित्वाची आहे, ही लढाई धर्माची आहे, ही लढाई आपण सगळ्यांसाठी आहे, काही घेणं नव्हतं त्यांना. त्यांना काहीतरी मिळतं का यातच रस होता. तो कष्टाचा दिवाई म्हणे बाबा कष्ट करणारे लोकच राहिले नसतील तर मी तरी काय करू, तोही बिचारा विचतो. तिसरा आणि सगळ्यात महत्वाचा दिवा जो होता तो म्हणे प्रामाणिकपणाचा, स्वाभिमानाचा. तो दिवा म्हटला की बाबा आता स्वाभिमान म्हणे थोड्या पैशासाठी, थोड्या पदासाठी मोठ्या मोठ्या मातब्बर. मी खऱ्या अर्थानं सांगतो, ही निवडणूक लढवली गरीब, प्रामाणिक, निष्ठावान हिंदू समाजानं. जे मातब्बर होते, जे पैशाने मोठे होते, ज्यांच्या घरी सगळं होतं, त्यांनी स्वतःच्या पाठीचा कणा गहाण ठेवला आणि लाचारी पत्करली. त्यांची वैचारिक सुनता झाली, खाली झाली असेल नसेल मला माहित नाही, पण वैचारिक सुनता त्यांची नक्की झालेली. त्या वैचारिक सुनतेपायी त्यांनी सगळं गहाण ठेवलं. तिन्ही दिवे विजले, तेवढ्यात मुलगा आला. मुलांना बघितलं की या चार कोपऱ्यात की तीन कोपऱ्यात अंधार आहे. हताश झाला बिचारा. हताश होऊन एकटाच बसून चुपचाप बसलेला आहे. तेवढ्यात चौथा दिवा म्हणतो की तू चिंता करू नको, तू चिंता करू नको, जोपर्यंत मी तुझ्यासोबत आहे तोपर्यंत तुला कोणी पराजित करू शकत नाही. हा मुलगा म्हटला कसं काय? तो चौथा दिवा म्हटला की माझं नाव आहे आशेचा दिवा, माझं नाव आहे हिमतीचा दिवा, माझं नाव आहे उमेदीचा दिवा. जोपर्यंत आपण सगळ्यांच्या आशेचा दिवा जागृत आहे, सुरेश भूत एक दिवा त्याच्या जीवनात अंधार आणू शकत असेल मुलाच्या, तर इथे इतके हजारो आशेचे दिवे तुमच्यासाठी तेवत राहण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला रस्त्यावर सोडणार नाही, तुमच्या मागे खंबीरपणे उभे राहतील. आणि या आशेच्या दिव्यांच्या भरोश्यावर आता काम करायचंय. गावागावात चालीसा पोचवायचा आहे, घराघरात चालीसा पोचवायचा आहे, एक एक हिंदू जोडायचा आहे. सिल्लोड तालुक्यात दोन लाख हिंदूंचं मतदान झालं, त्यापैकी एक लाख पस्तीस हजार पाचशे चाळीस हिंदू हजार हिंदूंना परत आणायचं आहे. त्यासाठी आपण सगळ्यांना गावोगावी ज्या गावात चालीसे चालू असतील त्या गावात संख्या वाढवावी लागेल, ज्या गावात सुरू नसतील सगळ्यांनी पुढाकार घेऊन ते चालू करून घ्यावे लागतील. अशी परिस्थिती आपण सगळ्यांसमोर आहे आणि हे करावंच लागणार आहे. एक गेल्या तीन वर्षाची मरमर म्हणून एक पस्तीस पाचशे चाळीस वर सगळ्या गोष्टी दिसायला लागल्या. येणाऱ्या काळात ती दीड लाखावर एक साठ वर सत्तर वर न्यायची असेल तर हिंदूंचं एकत्रीकरण करावं लागणार आहे, कारण ही काळाची गरज आहे. ही राजकीय गरज नाही, ही तुमच्या आमच्या अस्तित्वाची गरज आहे. लेकीबाळी सुरक्षित ठेवायची असतील तर ती काळाची गरज आहे, कमरेवरचे करदोडे सुरक्षित ठेवायचे असतील तर ती काळाची गरज आहे, आणि तुमच्या आमच्या अस्तित्वासाठी सिल्लोड तालुका वाचवण्यासाठी काळाची गरज आहे. तुम्हाला आम्हाला हिंदू एक करावे लागणार आहे. मी निकालाच्या दुसऱ्या दिवशी सुरेश भाऊंकडे बसलो. देव जे करतो चांगलाच करतो. देवावर प्रचंड श्रद्धा असणारा माणूस आहे. आपण काय करणार म्हणजे आपलं नशीब, आपण सगळ्यांनी प्रयत्न केला, पण देव जे करतो ते चांगल्यासाठी करतो. इतक्या याच्यात त्या माणसाचं सकारात्मकपणा पहा. असाच एक होता माणूस, देवावर प्रचंड श्रद्धा, काही झालं तर म्हणे चांगलं हो वाईट हो म्हणायचं, देवानं केलं चांगलंच केलं असेल. खूप प्रचंड श्रद्धा देवावर. असा त्याचा एकदा मशागतीच्या ऐन वेळेवर त्याचं बैल चोरून वगैरे चोरून नेला. सगळे घरचे ओरडू लागले, भांडू लागले. हा म्हणतो देवानं केलं असेल काहीतरी चांगलंच असेल. बायको भांडू लागली तरी म्हणे देवानं केलं असेल काहीतरी चांगलंच केलं असेल. मशागत संपली, त्यानंतर बैल सापडला. बैल सापडले सापडला बैलानं स्वतःच्याच पोराला, तरुण पोराला मारला, पोराचं तंगडं मोडलं. सगळं गाव त्या आपलं सगळं घर त्या बैलाला मारायला पडतंय. हा म्हणतो थांबा, देवानं काहीतरी चांगल्यासाठीच केलं असेल. बायको भांडतीये, बाजूचे भांडतायत, सगळं भांडतायत.
देवाने काहीतरी चांगल्यासाठीच केलं असेल. काही दिवसांना त्या राज्यावर हल्ला झाला. गावातले जे सैनिक होते घराघरात घुसू लागले, सैनिक कमी पडू लागले म्हणून प्रत्येक गावातलं घरातला तरुण मुलगा नेऊ लागले कशात सैनिक भरती भरती करण्यासाठी. लोक रडू लागले, आमच्या घरातला तरुण मुलगा चालला, तरुण मुलगा चालला. याचा मुलगा नेमकं तंगडं मोडल्यामुळे घरीच राहिला. म्हणून म्हणतात ना, देव ज्याच्यासाठी जे करतो ते चांगल्यासाठीच करतो. सुरेश भाऊ, आता या पराभवात काय माहिती की एक लाख पस्तीस हजार पाचशे चाळीस हिंदू समाजाचे आशीर्वाद, हिंदू समाजाचं प्रेम, मामावल्यांच्या भावना, सद्भावना तुमच्या पाठीशी उभे आहेत. या पराभवात हे चांगलं की इतका मोठा समाज पाठीशी ठामपणे उभा आहे आणि त्यांच्यासाठी आपण सगळ्यांनी संघर्ष करावा लागणार आहे. करण्यासाठी कधीच वापरलं जाणार नव्हतं. पण मग सगळ्यात महत्वाची ओळ, जो हिंदू हित की बात करेगा, अर्थानं हिंदू हिताच्या माणसाच्या पाठीशी उभं केलं. येणाऱ्या काळातही संकल्प हिंदुराष्ट्र अभियान हिंदू हिताच्या माणसांच्या पाठीशी उभं राहील. सुरेश भाऊ, तुम्हाला मी विनंती करतो की आमच्या मंचावर कोणीच राजकीय व्यक्ती येत नाही, पण मग तुम्हाला विनंती करतो की हा हिंदू समाजाचे एक लाख पस्तीस हजार पाचशे चाळीस लोकांचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही मंचावर या. आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात सुरेश भाऊंचा सत्कार करूया. की सत्कार करायचा सत्कारासाठी.